श्री स्वामी समर्थ आपल्या कुटुंबामध्ये ऐक्य रहावे कुटुंबातील सर्व व्यक्तींचे भले व्हावे कुटुंबाचा आर्थिक उत्कर्ष व्हावा कुटुंबातील सर्व सदस्यांमध्ये आपलेपणा वाढावा सर्व सदस्य गुण्यागोविंदाने एकत्र राहावे अशी प्रत्येकाची इच्छा असते मात्र काही कारणांमुळे घरांमधील सदस्यांमध्ये वादविवाद व वा भांडणे होतात स्वत भगवान श्रीकृष्णाने घरामध्ये आपण काही वस्तू ठेवल्यामुळे सुख शांती व परिवारातील लोकांमध्ये सामंजस्य वाढते याबद्दल माहिती सांगितले आहे आज आम्ही आपल्याला भगवान श्रीकृष्णाने सांगितलेल्या त्या पाच चमत्कारी वस्तूंबद्दल माहिती सांगणार आहोत ज्या वस्तू घरामध्ये ठेवल्यामुळे घरामध्ये सौख्य नांदू लागते महाभारताच्या वेळी जेव्हा पांडव वनवास समाप्त करून हस्तिनापुराकडे परत जात होते तेव्हा भगवान श्रीकृष्णाने धर्मराज युधिष्ठिराला सुखी जीवनाकरता घरामध्ये पाच वस्तू ठेवण्याबद्दल माहिती दिली होती ज्या वस्तू घरामध्ये ठेवल्यामुळे जीवनातील नकारात्मकता दूर होते तर जाणून घेऊया कोणत्या आहेत त्या वस्तू ज्या घरात ठेवल्यामुळे घरांमध्ये धनसंपत्ती आणि आनंद निर्माण होतो चंदन चंदन हे शुभ लक्षणाचे प्रतीक असते श्रीकृष्णाने सांगितले आहे की जर घरामध्ये चंदन असेल तर घरामध्ये कोणतीही वाईट शक्ती प्रवेश करू शकत नाही चंदनाच्या सुगंधाने घरामध्ये सकारात्मकता वाढते तसेच रोज चंदनाचा तिलक डोक्याला लावल्यामुळे मन शांत व तणावमुक्त राहत पाणी पाणी घरामध्ये येणाऱ्या सकारात्मक व नकारात्मक ऊर्जेला नियंत्रित करत असते याकृता देवघरात किंवा स्वयंपाकघरात नेहमी स्वच्छ पाण्याचा वापर केला पाहिजे तसेच नेहमी स्वच्छ पाणी भरून ठेवले पाहिजे प्रत्येक व्यक्तीने रोज सूर्याला अर्घ्य केले पाहिजे तसेच घरात जर कोणी बाहेरचा व्यक्ती आला तर त्याला स्वच्छ पाणी द्यावे तो व्यक्ती आपला शत्रू का असेना पण त्याला पाणी द्यावे वास्तुशास्त्राच्या दृष्टीने पाहिले तर बाथरूममध्ये नेहमी पाण्याची बादली किंवा टबमध्ये पाणी भरून ठेवले पाहिजे कधीही रिकामे भांडे बाथरूममध्ये ठेवू नये मध श्रीकृष्णाने युधिष्ठिराला सांगितले की घरामध्ये मध ठेवल्यामुळे घरात येणारी नकारात्मक ऊर्जा दूर होते तसेच घरातील वातावरण शुद्ध राहते एवढेच नव्हे तर मधाचे सेवन केल्यामुळे अनेक आजार होण्यापासून बचाव होतो गायीचे तूप गायीचे तूप अतिशय पवित्र असते श्रीकृष्णाच्या म्हणण्यानुसार गौमातेची सेवा केल्यामुळे देवता देखील आपल्यावर प्रसन्न होत असतात गायीचे तूप केवळ आपल्या आरोग्यकृताच लाभदायक नसते तर गायीचे तूप घरात ठेवल्यामुळे घरामध्ये सुखसमृद्धी देखील येते दररोज गाईच्या तुपाचा दिवा घरामध्ये लावल्यामुळे घरातील सर्व क्लेश दुःख व अडथळे दूर होतात तसेच सौख्य वाढ़ते वीणा भगवान श्रीकृष्णा घर मधेठे जी पांचवी वस्तु संगित्ली है तीजे वीणा वीणा विद्ये की देवी सरस्वतीच प्रियवाद्य ज्या की पूजा के लिए ज्यादा घर नी सुखशांति नांदते वीणा घरठेवे गरिबी दरिद्रता अपशकुन तसेच अज्ञापन मुक्ति मिलते आपण आपल्या आवश्यकतेनुसार तसेच आपल्या ऐपतीनुसार छोटी किंवा मोठी वीणा घरात ठेवू शकता तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि आपल्या मित्रांबरोबर शेअर करायला विसरू नका तसेच आपली प्रतिक्रिया कमेंट करून नक्की कळवा अशा धार्मिक माहितीसाठी आपला चॅनेल नक्की सबस्क्राईब करा धन्यवाद